नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमचा खूप सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे सव्वीस मे, वार सोमवार आणि आज आलेली आहे सोमवती अमावस्या आणि शनी जयंतीसुद्धा. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येत असते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या आणि वैशाख अमावस्या असे सुद्धा म्हणतात. तर या अमावस्येचा प्रारंभ काळ हा आहे सव्वीस मेला बारा वाजून बारा मिनिटांपासून ते सत्तावीस मेला आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत सकाळच्या ही अमावस्या राहणार आहे. म्हणजेच काय तर आलेली सोमवती अमावस्या ही दोन दिवस राहणार आहे. तर दोन दिवसामध्ये ही अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला आजची जी सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे, तो या दोन दिवसापैकी आज नाही तुम्हाला शक्य झालं सव्वीस मेला तर तुम्ही सत्तावीस मेला सुद्धा ही पूजा करू शकता. पण अमावस्येला जी काही सेवा करायची आहे ती तुम्हाला मनोभावे आणि नित्यनियमाने करायची आहे, कारण हे जे उपाय आहे ते फक्त सोमवती अमावस्येला केले जातात. मंडळी, सोमवती अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये दान, धर्म आणि पुण्यवान अशी मानल्या जाते. त्यानंतर आपल्याला या उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपली नित्यनियमाची कामे सर्वप्रथम आटपून घ्यायची आहे. मंडळी, ही सोमवती अमावस्या आपल्या हिंदू धर्मामध्ये दान, धर्म, स्नान आणि तर्पणसाठी अतिशय या अमावस्येला महत्त्व असतं. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येला भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. या पूजेने अखंड सौभाग्य प्राप्त होत असते आणि म्हणूनच हिंदू धर्मातील सर्व स्त्रिया या उप दिवशी उपवास करतात, पूजाविधी करतात व आपल्याला अखंड सौघ्या सौभाग्य प्राप्त हो यासाठी प्रार्थना करत असतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करत असतात. त्याचप्रमाणे विवाहित स्त्रिया या पिंपळाच्या झाडाची या दिवशी विशेषतः पूजा करतात. पिंपळाच्या झाडाला पूजा करून धूप, दीप, चंदन, पाने, फुले अर्पण करून त्या पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा या विवाहित स्त्रियांनी घातल्या तर त्यांच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतो व अखंड लक्ष्मी आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर अमावस्या हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जातो. माता लक्ष्मी आणि विष्णू आणि पितर हे आपल्या घरामध्ये वास करतात जेव्हा आपण सोमवती अमावस्येला विशेष पूजाविधी करतो.
त्याचबरोबर सोमवती अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करणे हे सुद्धा अतिशय शुभ मानले जाते. आपण प्रत्येक अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणं शक्य होत नाही, मात्र जेव्हा अमावस्या ही सोमवारी येत असते तेव्हा ती सोमवती अमावस्या म्हणून जेव्हा ओळखली जाते तेव्हा आपल्या पितरांची सेवा करणे हे अत्यंत लाभदायक मानले जाते. आणि या दिवशी आपण अशीच पूजा करून पितरांना प्रसन्न करू यासाठी काही प्रभावी उपायही करू शकतो. त्यातील अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे आज सोमवती अमावस्येला सकाळी तुम्ही उंबरठ्यावर तुमच्या एक उंबरठा पूजनाची सेवा करू शकता. त्यामध्ये तुम्हाला सकाळी उठायचं आहे आणि तुम्हाला स्नान वगैरे झाल्यानंतर तुमच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. एका रात्रीत तुमचे सोन्यासारखे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर सात पिढ्यांचे दारिद्र्यही नष्ट होऊन तुमच्या कुटुंबाची, तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर अमावस्या ही तर दर महिन्याला येतेच येते आणि आपण प्रत्येक अमावस्येला हा उपाय करतोच असे नाही, पण जेव्हा सोमवारी ही अमावस्या येत असेल, सोमवती अमावस्या येत असेल, त्या दिवशी हे उपाय करणे खूप अत्यावश्यक असते. आपण जेव्हा हे उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड वास करत असते. त्याचप्रमाणे आपण जेव्हाही उपाय करतो, अमावस्येला उपाय करतो, कारण अमावस्या ही दिवाळीला सुद्धा येत असते, तेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करत असतो, धनप्राप्तीसाठी उपाय करत असतो. जर तुम्हालाही आयुष्यामध्ये अशा पैशाच्या अडचणी येत असेल, तुम्ही कितीही पैसा कमवता पण तुमच्या घरामध्ये तो पैसा टिकतच नसेल, भरपूर कोशिश करता तुम्ही, तुमच्या कुठल्याही कामामध्ये तुम्हाला यशच मिळत नसेल, कितीही मेहनत करून प्रयत्न करून शंभर टक्के तुम्हाला वाटत असेल की नाही तुमचं काम होणारच, तुम्हाला यश मिळणारच, तरीही अचानकपणे कुठे ना कुठे अडथळा येतो, कुठे ना कुठे ते काम रखडून जातं, तेव्हा तुम्हाला पैशाच्या अडचणी जाणवतात. आणि याच पैशाच्या अडचणी जाणवू नयेत त्यासाठी आपल्याला धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीची सेवा करायची असते. तीच सेवा ही सोमवती अमावस्येला जेव्हा आपण करतो ती अतिशय प्रभावी आणि फलदायी ठरत असते. तर मंडळी बघूयात की आज आपल्याला या सेवेमध्ये, या उपायामध्ये कुठला उपाय करायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं जी छोटीशी बेल आयकॉन आहे तिला क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हाही मी कुठला नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग बघूया की या सोमवती अमावस्येला आपल्याला काय उपाय करायचा आहे, काय सेवा करायची आहे. यामध्ये मंडळी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही त्या स्नानाच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकू शकता, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे, गंगाजल आणि तीळ टाकून तुम्ही स्नान करायचं. त्यानंतर तुम्हाला घराची फरशी क्लीन करायची आहे. घराची फरशी क्लीन करताना तुम्हाला त्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये जे जाळे जळमटे असेल ते सुद्धा तुम्हाला काढून टाकायचे आहे. आणि ही फरशी पुसून झाल्यानंतर तुम्हाला नंतर मग पूजेकडे वळायचं आहे. पूजा म्हणजे मंडळी, जेव्हाही आपण सोमवती अमावस्येला उपाय करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्या उंबरठा पूजनाची सेवा करावी. उंबरठा पूजनामध्ये तुम्हाला उंबरठा पूजनामध्ये हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन कसे करावे हे सगळ्यांनाच माहिती असते, तरीही सर्व तांब्यामध्ये पाणी घेऊन ते दरवाजावर शिंपडायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं, तिथले उंबरठा आपला क्लीन करून घ्यायचा आणि त्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचे लेपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये कुंकू घेऊन त्यावर कुंकवा कुंकवाने ओलं करून दरवाजावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. कारण हे स्वस्तिक हे दारिद्र्य दूर करत असते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित करत असते. त्याचप्रमाणे आपल्याला आठ लक्ष्मीचे जे आठ रूपे आहेत ते काढायचे आहे आणि जीवनातील हे सगळे जे आपल्या जीवनामध्ये सगळे कामात अडथळे येतात, जीवनात यश मिळत नाही, ते सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्या उंबरठ्यावर आठ लक्ष्मीचे रूपे काढायचे आहेत. म्हणजे काय तर प्रत्येक एक बोट लावायचं कुंकवाचा आणि म्हणा मंत्र म्हणायचं की आदिलक्ष्मी असं म्हणायचं. प्रत्येक बोटाला म्हणायचं आहे. पहिल्या बोटाला म्हणायचं आहे आदिलक्ष्मी नमः, त्यानंतर दुसऱ्या बोटाला म्हणायचं आहे धनलक्ष्मी नमः, तिसऱ्या बोटाला म्हणायचं आहे धान्यलक्ष्मी नमः, चौथ्या बोटाला म्हणायचं आहे गजलक्ष्मी नमः, संतान लक्ष्मी नमः, वीरलक्ष्मी नमः, भाग्यलक्ष्मी नमः आणि विजयलक्ष्मी नमः. अशी ही आठ रूपे तुम्हाला माते लक्ष्मी मातेची घ्यायची आहे आणि आपल्या दरवाजाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळदीचे कुंकवाचे बोट ओढून घ्यायची आहे. असे नाव घेऊन जेव्हा तुम्ही ही कुंकवाचे लेपन करता तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्यानंतर तुम्हाला मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तुमच्याकडे तर तिळा तिळाचं तेल टाकायचं, तिळाचंही नसेल तर कुठलंही टाकलं तरीही चालेल. आणि हा दीप आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तो दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर उजव्या म्हणजे जेव्हा आपण बाहेरच्या साईडला उंबरठ्याच्या आतमध्ये घराच्या आतमध्ये तोंड करतो तेव्हा आपल्या उजव्या साईडला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा का लावायचा तर कारण या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी आपले पित्र हे मृत्यूलोकातून पृथ्वीलोकावर येत असतात आणि त्याचबरोबर ते आपल्यावर कृपादृष्टी राहावी त्यांची, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून आपल्याला हा दिवा लावायचा असतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे एका वाटीमध्ये आपल्याला चना डाळ आणि गूळ ठेवायचा आहे. तो आपल्याला दिवसभर तिथेच ठेवायचा आहे दाराजवळ, म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला उजव्या साईडला गूळ आणि चणे हे ठेवायचे आहे. ते आपल्याला तसेच दिवसभर ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी या चण्या आणि गुळाला आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. आणि त्यानंतर या अष्टकाची पूजा झाली, गाय गुळ खोबरं ठेवून झालं, दिवा प्रज्वलित करून झाला, त्यानंतर आपल्याला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि या प्रार्थनेमध्ये आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, दुःख, पितरांचा त्रास, पितरांचा आपल्यावर आशीर्वाद राहो, आपल्या कामामध्ये, आपल्या कुठल्याही गोष्टीमध्ये, आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला कामामध्ये यश मिळो ही प्रार्थना करायची आहे. आणि माता लक्ष्मीला सुद्धा प्रसन्न करून आपल्या शुभ आशीर्वाद माझ्यावर राहू द्यावा अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला स्वयंपाकघरामध्ये सुद्धा पूजा करायची आहे. स्वयंपाकघराची पूजा करताना एक तुम्हाला स्वस्तिक जरूर काढायचं आहे, कारण विष्णू पुराणामध्ये सांगितलं आहे की लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सात वेळा येत असते आणि म्हणूनच लक्ष्मी जेव्हाही येते तेव्हा आपल्या घरामध्ये प्रसन्न राहावं, आपल्या घरातील वातावरण खेळीमेळीचं असावं. त्याचबरोबर तुम्हाला त्या लक्ष्मीला आपल्या घरामध्ये अखंड नांदावं यासाठी ही सगळी पूजाविधी करायची आहे. त्यामध्ये किचनमध्ये तुम्ही स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक काढताना दोन आडव्या रेषा ह्या जरूर काढाव्या, कारण त्यामध्ये ब्रह्मदेवाचे वास्तव्य असते. अशा प्रकारे आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा पूजन करून घ्यायचं. त्याचबरोबर जेव्हा आपण जेवण बनवणार आहोत त्यामध्ये गाईसाठी एक चपाती जरूर बनवा. त्यामध्ये गाईला ही चपाती देताना त्यावर थोडा गूळ घालून गाईला ही चपाती द्यायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण भागाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचे किंवा तिळाचे तेल तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. दुहेरी वात लावा टाकून तो दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. या दिव्यामुळे तुमच्या घरातील सगळ्या अडचणी, दुःख, दारिद्र्य संपेल आणि तुमच्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद बनून राहील. कारण आपण जेव्हा दक्षिण दिशेला दिवा लावतो तेव्हा आपले पितर हे खुश होत असतात आणि आपल्यावर कृपादृष्टी बरसवत असतात. तसेच आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा पितृदोष राहत नाही. अपमृत्यू जे असतं आपल्या घरामध्ये संकट अपमृत्यूचं ते सुद्धा दूर होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर क्लिक करा. भेटूयात अशाच माहितीपूर्ण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.